आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
BS Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट धमाका.
रविवार 21 जुलैपासून सुरू होत आहे.
आगामी येणाऱ्या सणांसाठी सूट आणि विशेष सूट.
अगदी नवनवीन कलेक्शन्स अत्यंत कमी किमतीमध्ये, ते सुद्धा वर्षातून एकदाच आणि फक्त या डबल डिस्काउंटमध्ये.
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स.
लग्न असो अथवा कोणत्याही शुभ समारंभासाठी
आजच भेट द्या.
BSc textile mall, Tilakwadi, Belagavi. कापड म्हणजे BSc.
कापड म्हणजे BSc.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कारगिल विजय दिनी पंतप्रधानांचा पाकिस्तानला इशारा. कारगिल विजय दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज देशवासियांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की कारगिलच्या निमित्ताने आज आपण सारे पुन्हा एकदा त्या वीरयोद्ध्यांचे स्मरण करत आहोत. त्याचबरोबर त्यांनी पाकिस्तानवर सडकून टीका केली. पाकिस्तानचे मनसुबे कधीच पूर्ण होऊ देणार नाही अशी ग्वाही देताना त्यांनी पाकिस्तानातील दहशतवाद्यांनाही इशारा दिला आहे. ते कारगिल येथून बोलत होते. कारगिल विजय दिवस आम्हाला सांगतो की राष्ट्रासाठी दिलेलं बलिदान अमर होतं. दिवस, महिने, वर्षे, शतके जातात, परिस्थिती बदलते, पण राष्ट्राच्या सुरक्षिततेसाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्यांची नावे कायम अमर राहतात. हा देश आमच्या लष्कराच्या पराक्रमी महानायकांचा सदा सर्वदा ऋणी आहे. हा देश त्यांच्याप्रती कृतज्ञ आहे. माझं सौभाग्य आहे की कारगिल युद्धाच्या वेळी मी देशाचा सामान्य नागरिक म्हणून आपल्या सैनिकांच्या मध्ये होतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले.
महापौरांनी केला बसवनकुडची गावाचा पाहणी दौरा. मागील आठवड्याभरापासून पडणाऱ्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर महापौर सविता कांबळे यांनी आज शुक्रवारी सकाळी बसवनकुडचीला भेट देऊन तेथील पूरसदृश परिस्थितीचा पाहणी दौरा केला. बेळगाव महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 48 अंतर्गत येणाऱ्या बसवनकुडची गाव आणि परिसरात गेल्या 5 दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसामुळे बागलकोट रोड या मुख्य रस्त्याशेजारी तसेच गावामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. तसेच गटारी तुंबण्याचे प्रकार घडले आहेत. त्यामुळे गावकऱ्यांना समस्या उद्भवल्या आहेत. याची दखल घेत महापौर सविता कांबळे यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत आज सकाळी सदर गावाला भेट दिली. तसेच ग्रामस्थांशी चर्चा करून समस्या निवारणाचे आश्वासन दिले. पावसाचा जोर ओसरला, मात्र पूरस्थिती कायम. मागील आठवड्याभरापासून सुरू असलेला पावसाचा जोर शुक्रवारी काही प्रमाणात ओसरला. त्यामुळे सकाळच्या सत्रात सूर्यदर्शन देखील घडले. त्यामुळे पुराच्या धास्तीचे सावट काही प्रमाणात कमी झाले आहे. मात्र शहर आणि तालुक्यात अनेक ठिकाणी पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. शेत शिवारांमध्ये पाणी साचल्याचे दिसून येत आहे. तसेच अवतीभोवती साचणारे नदी नाले दुथडी भरून वाहताना दिसून येत आहेत. बळ्ळारी नाल्याला आलेला पुराचा जोर देखील कायम आहे. मागील 8 दिवस शहर आणि तालुका परिसराला सूर्यदर्शन झाले नव्हते. मात्र शुक्रवारी सकाळी सूर्यदर्शन झाल्यामुळे काही अंशी दिलासा मिळाला आहे. तसेच पावसाच्या सरींचा जोर काही प्रमाणात ओसरल्याचे दिसून आले. त्यामुळे नागरिकांचे नियमित व्यवहार सुरू झाल्याचे चित्र बाजारपेठेत दिसून आले आहे. हिडकल जलाशयाचे मनोहारी दृश्य सर्वांना भावले. मागील 8 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व धबधब्यांना देखील मोठे पाणी आले आहे. तसेच जलाशयांमधील पाणीसाठा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे आता सर्व धरणांची दारे खुली करण्यात येत आहेत. जिल्ह्यातील पर्यटकांचे आकर्षण केंद्र असणाऱ्या हिडकल जलाशयाचे सर्व दरवाजे खुले करण्यात आले आहेत. तसेच या ठिकाणी करण्यात आलेली विद्युत व्यवस्था देखील सर्वांचे मन मोहून घेत आहे. रंगीबिरंगी विद्युत व्यवस्थेमुळे हा नजारा पाहण्यासाठी दूरदूरून नागरिक या जलाशयाला भेट देत आहेत. त्यामुळे हा पर्यटकांचे आकर्षण केंद्र बनलेला जलाशयाचा परिसर आता नागरिकांच्या गर्दीने देखील भरून जात आहे. याचे मनोहारी दृश्य सर्वांना आकर्षण करून घेणारे असल्यामुळे याची ख्याती सर्वदूर पसरली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी केली अनोळखीची उपचार व्यवस्था. आज सकाळी जुना गुडशेड रोड रेल्वे ट्रॅकच्या बाजूला भर पावसामध्ये एक इसम कुडकुडत पडला होता. तेथून जातेवेळी सदर व्यक्तीला येथील सामाजिक कार्यकर्ते आणि वन टच फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल फोंडू पाटील यांनी पाहिले. त्या व्यक्तीचे दोन्ही पायातून रक्त येत होते. त्यांनी त्वरित सामाजिक कार्यकर्ते फेसबुक फ्रेंड सर्कल टीमचे संतोष दरेकर, सौरभ सावंत यांना फोन केला. त्यानंतर ते लगेच त्या ठिकाणी पोचले. लागलीच त्यांनी चन्नम्मा सर्कल येथून रुग्णवाहिका मागविली. सहाय्यक रमेश जी व चालक परशुराम पाटील यांनी सहकार्य केले आणि त्या व्यक्तीला बीम्स सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास इच्छुकांनी बीम्स हॉस्पिटलमध्ये संपर्क साधण्याचे आवाहन या कार्यकर्त्यांनी केले आहे.
आमदार अभय पाटील यांनी केला दक्षिण विभागाचा पाहणी दौरा. सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहराच्या दक्षिण विभागात बऱ्याच ठिकाणी पाणी साचले आहे. त्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. खासबाग, टिळकवाडी, भाग्यनगर, चिदंबरनगरसह वडगाव परिसरात देखील पावसाचे पाणी तुंबून राहिल्यामुळे काही ठिकाणी समस्या उद्भवत होत्या. तसेच नानावाडी परिसरात देखील समस्यांनी डोके वर काढले आहे. याबाबत नागरिकांनी केलेल्या तक्रारींची दखल घेऊन बेळगाव दक्षिण विभागाचे आमदार अभय पाटील यांनी पाहणी दौरा केला. तसेच मनपा अधिकाऱ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी असणाऱ्या समस्यांचे निवारण करण्यासाठी विशेष सूचना केल्या आहेत. याची दखल घेऊन तातडीने काम करण्यासाठी त्यांनी अधिकारी आणि कर्मचारी वर्गाला सांगितले आहे. सांडपाण्यातून वाट काढत करावे लागले महिलेवर अंत्यसंस्कार. खानापूर येथील घटना नुकतीच ताजी घडली आहे. या ठिकाणी आमगाव येथे घडलेल्या घटनेमध्ये महिलेला तिरडीवरून उपचारासाठी नेण्यात आले, परंतु तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. बेळगाव शहर स्मार्ट सिटीमध्ये देखील अशाच प्रकारची एक घटना अमननगरमध्ये घडली आहे. त्या महिलेला मृत्यू झाल्यानंतर साचलेल्या सांडपाण्यातून तिचा मृतदेह बाहेर काढण्याची वेळ नागरिकांवर आली. मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अमननगर येथे घरात पाणी शिरले होते. त्यावेळी महबूबी मकानदार या महिला पाय घसरून पडल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. पावसाचे पाणी तसेच ड्रेनेजचे पाणीही साचल्याने त्यांचा मृतदेह नेताना लोकांना कसरत करावी लागली. पाण्यातून वाट काढत त्यांचा मृतदेह बाहेर काढून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. स्मार्ट सिटीमध्ये घडलेल्या या प्रकाराची शहरात जोरदार चर्चा होत आहे. मराठा लाईट इन्फंट्री केंद्रात कारगिल विजय दिवस साजरा. मराठा लाईट रेजिमेंटल सेंटरने कारगिल युद्धात भारताच्या विजयाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त विजय दिवस साजरा केला. शरकत वॉर मेमोरियल येथे झालेल्या या समारंभात संघर्षादरम्यान प्राणांची आहुती देणाऱ्या शूर युद्धवीरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कारगिलच्या आव्हानात्मक भूभागात शौर्याने लढलेल्या शूरवीरांना सन्मानित करण्यासाठी येथे शरकत युद्ध स्मारक येथे जमलेल्या अधिकारी आणि सैनिकांनी समारंभाची सुरुवात केली. केंद्राचे कमांडंट ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांनी युद्ध स्मारकासमोर अभिवादन केले. तसेच कारगिल युद्धाबाबतची पार्श्वभूमी कथन केली. गुरुवर्य वि गो साठे मराठीनी प्रबोधिनीतर्फे शिक्षक कार्यशाळा संपन्न. गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनी व राज्य मराठी विकास संस्था मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने बेळगाव परिसरातील शिक्षकांसाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. नाटक व कथाकथन या माध्यमांचा मराठी अध्यापनात कशाप्रकारे वापर करावा हा या कार्यशाळेचा उद्देश होता. या कार्यशाळेसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून RPD महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक परसू गावडे व नाट्य दिग्दर्शक शिवराज चव्हाण उपस्थित होते. प्रास्ताविक इंद्रजित मोरे यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते गुरुवर्य वि गो साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रबोधिनीचे सचिव सुभाष ओऊळकर, प्रतापसिंह चव्हाण, नीला आपटे, गजानन सावंत, नारायण उडकेकर आदी उपस्थित होते. सुभाष ओऊळकर यांनी मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर नाट्य सादरीकरण आणि या संदर्भात माहिती देण्यात आली.
गुरबीर पाल सिंग यांनी साधला NCC कॅडेट्सशी संवाद. कर्नाटक दौऱ्यावर आलेले NCCचे महासंचालक लेफ्टनंट जनरल गुरबीर पाल सिंग यांनी बेळगावातील जाधवनगरमधील NCC मुख्य कार्यालयाला बुधवारी भेट दिली. तब्बल 2 दशकानंतर बेळगाव मुख्यालयाला लेफ्टनंट जनरल यांनी भेट दिली, त्यामुळे हा एक ऐतिहासिक क्षण ठरला. यावेळी लेफ्टनंट जनरल गुरबीर पाल सिंग यांनी गार्ड ऑफ ऑनर स्वीकारून प्रशिक्षणाचा आढावा घेतला. त्यानंतर NCC छात्र व विभागातील अधिकारी, सहाय्यक यांना उद्देशून भाषण केले. यावेळी NCC Karnataka बटालियनचे कर्नल S. Dikshit यांनी लेफ्टनंट जनरल यांच्या भेटीमुळे आम्हाला आणखी कठोर परिश्रम व उंची गाठण्यासाठी प्रेरणा मिळाल्याचे सांगितले. यावेळी एअर विभागाचे CMD SB Arun Kumar, Karnataka व गोवा राज्याचे उपमहासंचालक colonel Mohan Naik, NCC group कमांडरसह मान्यवर उपस्थित होते.